जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात घुसून पोलिसावर हल्ला केल्याप्रकरणी सत्र न्यायाधीश SS Jagtap यांनी तरुणाला 2 वर्ष सक्त मजुरी आणि 1000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली.
विनायक दत्तात्रय नारबंडी, वय 22, राहणार भुलाभाई चौक, जोडभावी पेठ, सोलापूर असं शिक्षा ठोठावण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. खटल्याची पार्श्वभूमी अशी, हवालदार दत्तात्रय इंद्रजीत गायकवाड हे 14 जून 2018 रोजी रात्री 9 वाजता पोलीस ठाण्यात काम करत होते. विनायक नारबंडी हा पोलीस ठाण्यात आला. थेट माझी आधी तक्रार घ्या असं म्हणत तो आरडाओरडा करू लागला. पोलीस आपलं ऐकत नाहीत असं वाटल्यानं त्यानं बाहेरील वीट आणली आणि ती हवालदार दत्तात्रय गायकवाड यांच्या दिशेनं फेकली. वीट आपल्या दिशेनं येत असल्याचं लक्षात येताच गायकवाड जागेवरून उठले आणि बाजूला झाले. मात्र ती वीट समोर बसलेल्या सिद्धू किशोर जाधव यांच्या डोक्यात लागून गंभीर जखम झाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक BS Patil यांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. सुनावणी दरम्यान सरकारी वकील ॲडव्होकेट शांतवीर महिंद्रकर यांनी एकूण 8 साक्षीदार तपासले. आरोपी हा समाजासाठी घातक असून त्याला कोठडीत ठेवणं गरजेचं आहे. आरोपीच्या कृत्याला त्याची आईसुद्धा त्रासली आहे. आरोपी हा मद्यपी असून तो स्वतःला ब्लेड मारून घेतो, त्याला कोठडीमध्ये ठेवणं गरजेचं आहे असा युक्तिवाद केला. हा युक्तिवाद ग्राह्य धरून सत्र न्यायाधीश SS Jagtap यांनी शिक्षा सुनावली. या प्रकरणी सरकारतर्फे ॲडव्होकेट शांतवीर महिंद्रकर तर आरोपीतर्फे ॲडव्होकेट राजेंद्र फताटे यांनी काम पाहिलं. महिला पोलीस नाईक अनुराधा गुत्तीकोंडा यांनी कोर्ट पैरवी म्हणून काम पाहिलं.
या प्रकरणामध्ये हा आरोपी स्वतः आपल्या छातीवर, पोटावर ब्लेडनं जखमा करून घेतला. मला दारूला पैसे दे म्हणून एका त्याच्या मित्रावर गुन्हा दाखल करण्यासाठी त्या ठिकाणी आला होता. पण पोलिसांना जेव्हा खरा प्रकार समजला तेव्हा त्याने तक्रार घेतली नाही आणि एक योग्य तो गुन्ह्याचा तपास केला व या आरोपीवर, नारबंडी या आरोपीवर मात्र गुन्हा दाखल केला, कोर्टामध्ये दोषारोपण दाखल केलं. हा आरोपी समाजासाठी घातक आहे, म्हणजे त्यांची युक्तिवाद असा केला जेव्हा शिक्षा देत असताना की या आरोपीची वृद्ध आई आहे, त्याला शिक्षा देण्यात येऊ नये. पण हा आरोपी स्वतःच घातक आहे, तो समाजासाठी घातक आहेच आहे, परंतु त्याच्या वृद्ध आई देखील घातक आहे असा युक्तिवाद सरकारतर्फे मांडण्यात आला. आरोपीला 353, 336, 337, 504 या कलमाखाली दोषी धरण्यात येऊन 2 वर्ष शिक्षा ठोठावण्यात आली व 1000 रुपयाचा दंड करण्यात आला.